पालकांनो, मुलांचा आत्मविश्वास कसा वाढवायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. मुलं ही मुळातच आत्मविश्वासाने युक्त असतात. आपण त्यांना वेगवेगळ्या कारणाने अनेक गोष्टींची भीती घालतो आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास डळमळीत होतो. एकदा एका कार्यक्रमाला मी गेली होती आणि त्या कार्यक्रमाच्या बाहेर एक पालक आपल्या मुलाला जोरजोरात मारत होते. तेव्हा माझी ओळख नसताना पण मी त्यांना जाऊन असं म्हटलं की का तुम्ही मारताय? आणि तो मुलगा आठ एक वर्षाचा असेल, अगदी थरथर कापत होता. तेव्हा ते म्हणाले की अहो, मी याला सांगितलं बाहेर जाऊ नको कुठे, आणि याला आवाज येतो आहे, मी घाबरलो आहे आणि हा उत्तर देत नाही आहे, कुठेतरी इकडे कोपऱ्यात येऊन बसला आहे, याला शोधता शोधता मला अगदी घाम फुटला, मग रागवू नाही तर काय करू? तो मुलगा तर एवढा घाबरला होता. त्या उदाहरणावरून माझ्या असं लक्षात आलं की मुलांचा आत्मविश्वास अशा प्रसंगातूनच नीट वाढवायचा असतो. मुलांना मारण्यापेक्षा, मुलांना त्यांच्या अंगावर ओरडण्यापेक्षा आपण थोडं शांतपणे त्यांना समजावून सांगितलं तर ती ऐकतात. त्यांना आपणहून आपण विश्वासात जर घेतलं तर ती जबाबदारीने वागतात आणि त्यांच्यावर जबाबदारी टाकली ना की त्यांचा आत्मविश्वास वाढतो. कारण त्यांना नुसतंच भोपळ्यातलं बी बनवून किंवा त्यांना प्रोटेक्ट करून त्यांचा आत्मविश्वास वाढू शकणार नाही. आफ्रिकेतल्या जंगलातल्या बायका आपल्या मुलांना विस्तवाजवळ जाऊ देतात, कारण एकदा झटका बसला की मुलगा परत विस्तवाजवळ जात नाही. आणि हेच साधंसं उदाहरण लक्षात घेऊन आपण मुलांना रिस्क घेऊ दिल्या पाहिजेत, आपण मुलांना थोडं मोकळे सोडलं पाहिजे आणि मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांना अनेकदा स्वतःहून ॲक्शन घ्यायला किंवा कुठल्याही कृतीची जबाबदारी द्यायला आपण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. असं जर केलं तर मुलं आत्मविश्वासपूर्ण नक्कीच बनतील.